सगळ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. पहिल्यांदाच कृषी उत्पन्न बाजार समिती रामटेक यांनी बैलपोळ्याच्या खूप मोठ्या प्रमाणात आयोजित केलेला आहे. इथे खूप सारे बैल वेगवेगळ्या गावातून सजून आलेले आहे. तसेच पोली पोलीस बंदोबस्त पण सुद्धा इथे केलेला आहे. खूप मोठा आयोजन माननीय श्री अध्यक्ष साहेब सचिनजी किरपान यांनी केलं आहे. त्यांचे खूप खूप धन्यवाद की एवढं मोठं आयोजन त्यांनी पहिल्यांदाच इथे करण्यात आलेलं आहे. तसेच वेगवेगळे मस्त सजून आलेले आहेत. वेग ह्या आयोजनात संपूर्ण कृषी उत्पन्न बाजार समितीची पूर्ण सदस्य टीम आणि बाकी स्थानिक लोकांनी सुद्धा सहभाग यामुळे हा इतका चांगला प्रोग्राम इथे आयोजित करण्यात आला. तसेच बारा ते पंधरा बैलजोड्या इथे पहिल्यांदाच पहिल्याच प्रोग्रामला आवर्जून आलेले आहेत. तसेच कोणी कोणी लोक छत्री घेऊन पाऊस येत होता तरीसुद्धा इथे जमलेले आहेत. तसेच काही लहान मुलंसुद्धा पाऊस येत असल्यामुळे रेनकोट घालूनसुद्धा इथे ह्या आयोजनात आलेले आहे. लहानशी मुलगीसुद्धा या आयोजनाला बघायला आलेली आहे. पोळ्यांचा किती त्यांना एक उत्साह असतो ते बघण्यासाठी, बैलांना बघण्यासाठी. बैलांचा हा एक शेतकऱ्यांचा आणि बैलांचा एक हा एक दिवस असतो, जो मोठी पूजा आणि मानवंदना द्या मान सन्मान देण्याकरिता सामोर जात आहेत. समोर सचिनजी किरपान साहेब आहेत, तसेच आमचे वांदिले साहेब आहेत, बाकी तिथले कमिटी मेंबर आहेत. सगळेजण आता पूजा आणि पूजा वगैरे कर करत आहेत आणि टीका वगैरे लावणे टीका वगैरे लावत आहेत आणि चांगल्या जयघोष आणि पोळ्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा सुद्धा सगळेजण देत आहेत. हा आपल्यासाठी एक सन्मानाचा आणि मानाचा असतो की जसे जय ज जवान म्हणतात तसे जय किसानसुद्धा असते, कारण की किसान हा आपल्याला वर्षानुवर्ष धान आणि शेतात पीक पीक करून आपल्याला इथे अन्नधान्य पुरवतो. तसे आता सगळ्यांना फुलाचे हार घालून सनी त्यांचा मान सचिन भाऊ किरपान हे देत आहेत. हा एक खूप उत्साहात्मक प्रोग्राम इथे आयोजित होत आहेत. मी सुद्धा इथे आयोज उभा आहे आणि एक छोट्याशा मुलाला पण सुद्धा इथे एक मानवंदना देण्यात आलेली आहे. तसेच सगळ्यांना बक्षीस पण इथे एक एक हजार रुपये प कृषी उत्पन्न बाजार समितीकडून देत आहेत. तसे आमचे संजूभाऊ किर संजूभाऊ पण इथे आहेत. खूप सारे लोक शित्रवाडीतले इथे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य आणि बाकी पण लोक इथे जमलेले आहेत. आणि जसे जसे ज्यांना ज्यांना माहिती पडत आहे ते सगळेजण इथे आपल्या घरचे सगळेजण घेऊन त्यांनी इथे जमलेले आहेत. खूप एक चांगला प्रोग्राम आयोजित होत आहे. ह्यांना पण आपण एक मानसन्मान दिला. वेगवेगळ्या गावातले वेगवेगळे शेतकरी इथे खूप चांगला प्रोग्राम इथे आयोजित होत आहे आणि प्रोग्राम समोर समोर वाढत आहे. सचिन भाऊ आमचे इथे सगळ्यांना एक मानाच्या शाल शिरफट देत आहेत. आणि आता तसेच समोर समोर आम्ही वळत आहोत. काका पण इथे त्यांना मानवंदना, सगळ्यांना मानवंदना देण्याच्या देत आहेत. आणि मोठ्या सगळ्यांनी असं सजून आणलेलं आहे नंदी बैल. बघा किती किती संज सजून सगळे जेवढे पण आहेत की बैल किती सजून आलेले आहेत. आणि सगळ्यांनी असं एक उत्साहित वातावरण इथे निर्माण झालेलं आहे. इतकं पाऊस सुद्धा आलेला होता तरी इतकी लोक इथे दुरून दुरून आलेले आहेत. कारण की कृषी उत्पन्न बाजार समितीने तसा पुढाकार घेतला, त्याच्याबद्दल आम्ही कृषी उत्पन्न सम मी सुद्धा एका शेतकऱ्यांना मानसन्मान आणि देत आहे आणि शाल श्रीफळसुद्धा देत आहे. हा याच याचे सौभाग्य मला लाभलं त्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे खूप खूप धन्यवाद. तसेच आता समोर खूप सारे लोक एकेका हे आमचे पोलीस पाटील साहेब आहेत शितरवाडी ग्रामपंचायतचे, त्यांना ते पण सुद्धा एक शाल श्रीफळ देऊन शेतकऱ्यांचे स्वागत करत आहेत. ठीक आहे. हे वडसकर भाऊ आहेत, त्यांचे पण स्वागत करण्यात येत आहे. असेच सगळेजण एक प्रत्येक शेतकऱ्यांचं आणि जेवढे पण आलेल्या आलेल्या बैलजोडींचं स्वागत खूप उत्साह वातावरणात इथे खूप सारे नारे वगैरे पण होत आहेत. हलका हलका पाऊस असून सुद्धा इथे लोक छत्री वत्री घेऊन आलेले आहेत, तरी सुद्धा जमलेले आहेत. भरपूर लोक इथे जमलेले आहेत. सगळ्यांना आपण होळ्याच्या हार्दिक शुभेच्छा देत आहोत आणि प्रोग्राम समोर पुढे पुढे जात आहे. खरंच पहिल्यांदा खूप चांगला प्रोग्राम क्षेत्रवाडीत इथे कृषी उत्पन्न बाजार समितीत आयोजित करत आहे. इथे आम्ही एका शेतकऱ्यांसोबत एक फोटो घेत आहोत.
सगळे मान्यवर आणि हे काही काक सर लोक आम्हाला मिळाले, त्यांना पण आम्ही त्यांना पण भेटलो. काही शेतकऱ्यांसोबत आम्ही त्यां त्यांना भेटलो की कसे शेतकरी कष्ट करून आपल्याला धान वगैरे देतात, म्हणजे शेतात राबतात. त्यांचा आज आपण एक दिवस साजरा करतो, हे खूप आपल्याला एक चांगली गोष्ट आहे. इथे सगळे मान्यवर लोक आपले फोटोज वगैरे काढत आहेत. असं एक चांगलं प्र प्रकारचं प्रोग्राम इथे आयोजित होत आहे. इथे पण शेतकऱ्यांना मानवंदना देण्यात आलेली आहे. थोडं बैल यांचं थोडंसं हे आहे. <clears throat> सगळे आपापले फोटोग्राफ्स कॅप्चर करत आहेत. वेगवेगळे प्रोग्राम आयोजक आता सरळ थोडा समोर वळत आहेत आणि अलग अलग प्रकारचे नारे वगैरे आणि बाकीच्या गोष्टी इथे घडत आहेत. खूप एक उत्साहित उत्साहात्मक वातावरण इथे निर्माण झालेलं आहे आणि खूप चांगलं वाटत आहे की असा प्रोग्राम शीतलवाडी येथे कृषी उत्पन्न बाजार समितीकडून होत आहेत. खूप चांगल्या प्रकारे यांनी सजवून आणलेला हा नंदी बैल.
मारून उभा केला तेरे बैला भरल्या सभेमध्ये सौर मठाटीच्या झाडा एक नमन गौरा पार्वती.
मातेला लात मारून सरका केला चक्कर सोब्यामध्ये आणि नंदी बैल आहे तोरणामध्ये. एक कलंगीरच्या पार्वती. अरे पाऊस आला, पाऊस आला गाराच्या वर्षावर, पाऊस आला, पाऊस आला गाराच्या वर्षावर. अरे नंदी बैल अडकला रानामध्ये, दया धना तू धाव रे, दया धना तू धाव रे. अरे हृदय माझ्या बसल्या नावा पुरात फसल्या नावा. एक कलंगीरच्या पार्वती. अरे पाटली बाईची शेती त्या भडव्या पाटलानं केली गायब मुकाट सोडली. पाटलाची शेती, पाटलींना पाटलींची शेती होती, त्या पाटलानं केली तिने गायब मोकाट सोडली. अरे गाईच्या गळ्या नाही गाय हिंडते साऱ्या गावात, तिचे दुमते आहे साऱ्या घरोघरी. एक नमन गिरजा पार्वती.
ए, बैल गळा हो बैल गळा, बैल गळा हो पवन गळा, पवन गळाची आणली माती, ते गेली गुरुच्या हाती, गुरुने बनवला नंदी, तो आणला तोरणामध्ये.
सर्व शेतकरी बांधवांना कृषी उत्पन्न बाजार समितीकडून सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे.
एक नमन गौरा पार्वती.
चार शंभर देऊ आणि एक हजार एक रुपये त्यांना आपण बक्षीस दिलेलं आहे. आणि सर्वांना अशी विनंती करतो, प्रत्येक जोडीला शेतकरी मालकांना आपण दिलेले आहे चार शिल्प देऊ आणि आता पाच झडत्या होतील आणि पोळा फुटतील असं मी जाहीर करतो. पाच पाच.
बाजार समिती, कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या सर्व तोरण तोडू नये.
छान, फार छान पोळ्याच्या घोषणा वगैरे होत आहेत. आता लगेच दोन घोषणानंतर पोळा फुट फुट फुटणार असे आयोजकांनी सांगितले आहे. लगेच आता दोन तीन मिनिटात पोळा फुटणार आहेत. दोघा जणांची एक घोषणा झाल्या आणि की लगेच चांगले चांगले आता एक वांदी.
खान तेथून निघाला वारलू मांग, वारलू मांगानं फुंगला सिंग, तेथून निघाला हो दुर्गा सिंग, दुर्गा सिंगची लंबी पोती, तेथून निघाला गणपत खाती, गणपत खाती ठोके खन ठोके खन, माली लवे हो टनाटन, माली म्हणे मा वाचला वठ्ठीन जावो फोकारत असला, वठ्ठीन म्हणे माय धोतराची घडी आणि सोळा शेंद्राची पुडी. एक मंगळ गिरजा पार्वती.
पाच्या मनाच्या गा त्रिशूळ, अडीच मनाच्या तो वासला, त्यानं पर्वत कासला, तेथे शंकरजी जाऊन बसला. एक नमन
ए उडी पिवळे बैल ढवळे, ए उडी पिवळे बैल ढवळे, ऐका हो कुंद्याच्या पुता, बैल गेले हो गौरगणी, येथे जमल्या कुंभारखणी, कुंभारखणीचा रामराम शेरक्या, रामराम शेरक्याच्या अंगी फुलफुल गुंदे, फुलफुल गुंद्याच्या बनवल्या भाकरी, त्या आणून टाकल्या रामटेकच्या आखरी. आखर कोणाची? शेरक्या बलक्याची. शिव कोणाची? ऐदुजी राजाची. खरा असेल गुरु, खरा असेल चेला, लात मारून उभा केला. दे रे बैला भरल्या सभेमध्ये चौरा मराठीच्या एक
अरे शंकराची पूजा देवा पार्वती करते शंकराची पूजा देवा पार्वती करते खाली मान वाकून. आणि नंदी बैलाच्या पोळ्यात येते सर्वांच्या मान राखून. एक नमन गिरजा पार्वती.
आता लगेच पोळा फुटणार आहे. लगेच आता पोळा फुटलेला आहे आणि आता हे सगळे बैल वगैरे जोड्या आता निघत आहेत. सगळ्यांना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही सुद्धा आता आपल्या घराकडे प्रस्थान करत आहोत आणि हा खूप आनंदमय सोहळा इथे शीतलवाडीत आयोजित करण्यात आला आणि खूप चांगल्या प्रकारे झालं. पुढच्या वर्षी शीतलवाडीतल्या आणि बाकी सगळ्या रामटेकच्या जनतेने बाजार समितीला यावे ही मी विनंती करतो आणि सगळ्यांना हॅपी होळी.
कार्यक्रमासाठी आपण उपस्थित झाले त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. असंच आपलं सहकार्य या कार्यक्रमाला राहावं असं कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे उपस्थित झाल्यानंतर सर्वांचं मी आभार मानतो. धन्यवाद.